मसुदा समितीची स्थापना 29 ऑगस्ट म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याच्या 14 दिवसानंतर झाली. ही तारीख अत्यंत महत्त्वाची आहे, ही सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर BR Ambedkar. आता सदस्य कसे लक्षात ठेवायचे? तर गोपाल हा शब्द मोठा आहे एन गोपाल स्वामी अय्यंगारमधला, म्हणून त्यांचं सरनेमही मोठे राहील, गोपाल स्वामी अय्यंगार. कृष्णस्वामी अय्यर, तर कृष्ण शब्द छोटा आहे म्हणून अय्यर. डॉक्टर KM Munshi आणि सईद मोहम्मद सादुल्ला. आता हे जे सादुल्ला होते हे मुस्लिम लीगचे नेते होते, जे आसाममधून येत होते. नंतर BN Mitter यांचे आजारपणामुळे मृत्यू झाला, त्यामुळे एन माधवराव यांची नियुक्ती झाली. आता मित्तर एमपासून नाव सुरू होते आणि माधवराव यांचे पण एमपासून होते. आणि राहिले आता टी कृष्णमाचारी, तर हे के कृष्णमाचारी आणि DP Khaitan हे पण के, पण हे DP Khaitan यांच्या मृत्यूनंतर झालेले. तर ह्या कृष्णमाचारी यांना कृष्णस्वामी अय्यर यांच्यासोबत कन्फ्यूज करू नका. हे कृष्णमाचारी बेचारी आहे, हे नंतर आलेले आहेत. Thank you.